Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आसरा पुलाखाली एका अनोळखी महिलेचा निर्घृण मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सोलापूर शहरातील विजापूर नाका परिसरात असलेल्या आसरा पुलाखाली आज सकाळी सुमारे साडेनऊ ते दहा वाजण्याच्या दरम्यान एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आलाय. महिलेच्या अंगावर स्काय ब्ल्यू रंगाची साडी, लाल रंगाचा ब्लाऊज, लाल रंगाचा स्वेटर आणि पांढऱ्या रंगाचा स्कार्फ होता. मात्र ओळख पटवण्यासाठी कोणतेही कागदपत्रे किंवा वस्तू मृतदेहाजवळ सापडल्या नाहीयेत. ही घटना हत्या आहे की आत्महत्या याबाबत अद्याप काहीही स्पष्ट झालेलं नाहीये. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान रुग्णसेवक लादेन यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की ज्या कुटुंबाचा सदर महिला सदस्य हरवला असेल त्यांनी त्वरित विजापूर नाका पोलीस स्टेशन किंवा सिव्हिल रुग्णालयात किंवा थेट स्वतः लादेन यांच्याशी संपर्क साधावा. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी तपास करत आहेत. एक संवेदनशील बाब असल्याने पोलिसांनी नागरिकांना अफवा पसरवू नये असेही आवाहन केलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.